नमस्कार मंडळींनो, आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. त्यासाठी आपण इथे पाव किलो चण्याची डाळ घेतली आहे आणि त्याच्यात आपण हळद टाकली आहे, तेल टाकलं आहे आणि ही चण्याची डाळ मी रात्रभर भिजवत ठेवली होती, त्यामुळे आपण ह्याला चार शिट्याच काढून घेणार आहोत. चार शिट्यांमध्ये ही व्यवस्थित डाळ शिजते आणि नख बुडेल एवढंच पाणी मी त्याच्यात ठेवलं आहे. तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तुम्ही जास्तीचं पाणी ठेवू शकता. इथे आपण दोन कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यात थोडंसं मीठ आणि हळद टाकली आहे. ते व्यवस्थित मिक्स करून आपण आता ते पाणी टाकून त्याचं पीठ मळून घेणार आहोत. जसं चपातीचं पीठ आपण मळतो तसंच आपलं हे पीठ आपण मळून घेणार आहोत. बघा, इथे आपला चपातीचा डो होतो तसा तयार झाला आहे, पण अजूनही पीठ थोडंसं कोरडं वाटतंय, तर थोडंसं अजून मी पाणी टाकून मी ते व्यवस्थित असं मळून घेणार आहे. जेवढं तुम्ही हे पीठ व्यवस्थित मळून घ्याल तेवढ्या तुमच्या पुरणपोळ्या लुसलुशीत होण्यात मदत होते. आता आपलं हे पीठ व्यवस्थित मळून झाले. आपण ह्याला आता अर्धा तासासाठी झाकून बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण पुरण बनवून घेऊया. कुकरच्या चार शिट्यांमध्ये बघूया आपली डाळ कशी शिजली आहे. बघा, पुरणाला जशी हवी तशी आपली डाळ शिजली आहे. रात्री भिजत ठेवल्यामुळे ही डाळ व्यवस्थित शिजली जाते. आता आपण एक खाली भांडं ठेवून त्याच्यावर चाळण ठेवली आणि हे डाळ आहे ती आपण व्यवस्थित निथळून घेणार आहोत. ह्याच्यात जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण पूर्ण काढून घ्यायचं आहे. आता ही डाळ आपण ज्या भांड्यात पुरण बनवणार आहोत त्याच्यात आपण काढून घेऊया. आणि आता हे जे पावभाजीचं स्मॅशर असते त्यांना ही डाळ मी आता वाटून घेते. बघा, व्यवस्थित असं आपण वाटलं झाले वाटून झालेलं आहे आपलं. आता त्याच्यात आपण गूळ टाकणार आहोत. पाव किलोला पाव किलो असं प्रमाण घेतलेलं आहे. पाव किलो चणा डाळ घेतली आहे तर पाव किलो गूळ घेतला आहे. आता आपण गॅस लावून त्याला आपण पुरणाला चटका लावून घेणार आहोत. बघा, गूळ आणि पुरण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. चण्याची डाळ आपली, त्याच्यात आता थोडीशी वेलची आणि जायफळ पावडर टाकून घेणार आहोत आपण आणि थोडंसं तूप टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पुरणामध्ये असा चमचा उभा राहिला म्हणजेच आपलं पुरण व्यवस्थित तयार झालं आहे. आता आपण हे चपातीचे गोळे करून घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये पुरणाचा गोळा टाकून आपण व्यवस्थित असं पुरणपोळीला पॅक करून घ्यायचं आहे. बघा, आम्ही अशा प्रकारे सील करून घेते आहे.
जेणेकरून आपली पुरण पोळीचं जे आवरण म्हणजे आहे बाहेरचं ते व्यवस्थित राहील आणि पुरण कुठूनही बाहेर येणार नाही. पुरणपोळी लाटायच्या आधी ती व्यवस्थित पसरवून घ्यायचं, जेणेकरून त्याचं सारण सगळ्या बाजूला पसरलं जाईल आणि हलक्या हाताने कडेकडेने ही पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघा, पुरण व्यवस्थित आपलं सगळीकडे पसरलं गेलेलं आहे आणि आता आपण ती पुरणपोळी भाजून घेऊया. एक बाजूला खरपूस अशी भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने आपण परतून घ्यायची आहे. आता त्याच्यावर थोडंसं साजूक तूप टाकू. बघा, अशी टम्म आपली पुरणपोळी फुगलेली आहे. अशा प्रकारे आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही पुरणपोळी आवडली असेल तर नक्की तुम्ही घरी करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.